दहशतवाद, कट्टरतावाद अशा समस्यांबरोबरच इतर समस्यांशी लढण्यासाठी ग्लोबल साऊथ देशांनी परस्परांना बळ देण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. आजपासून सुरू झालेल्या व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर परिषदेत पंतप्रधानांनी उपेक्षित देशांसाठी या मंचाचं महत्त्व केलं विशद. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यात पश्चिम आशियातल्या स्थितीबाबत काल दूरध्वनीवरून चर्चा. गाझापट्टीमध्ये युद्धबंदीच्या नव्या अटी हमासनं फेटाळल्या. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँथनी ब्लिंकन आज इस्रायलला भेट देणार. ठाणे रिंग मेट्रो प्रकल्प आणि पुण्यातील मेट्रो रेल्वे विस्ताराला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. शाश्वत वाहतूक साधनासह रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी होणार सहाय्य. ठाणे रिंग मेट्रो रेल्वे मार्ग 22 स्थानकांसह ठाणे पश्चिमेकडील महत्त्वाची ठिकाणं जोडणार, तर पुणे मेट्रोचा स्वारगेट ते कात्रज या भूमिगत मार्गाचा होणार विस्तार. ठाण्यातील इंटिग्रल रिंग मेट्रोमुळे ठाणेकरांचा प्रवास गतिमान होईल असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मानले पंतप्रधानांचे आभार. महिला बचत गटांच्या उत्पादनांना राष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित डिजिटल मार्केटिंग ॲप तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. कोलकाता महिला अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ देशातल्या विविध राज्यांमधल्या डॉक्टरांची निदर्शनं. भारतीय वैद्यकीय संघटनेचा आज 24 तासांचा देशव्यापी संप. आणि पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धांसाठी 84 खेळाडूंचं भारताचं आतापर्यंतचं सर्वात मोठं पथक पॅरिसला रवाना. नमस्कार.